राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
आपल्यासोबत आहेत आम आदमी पार्टीचे नवी मुंबईचे उपाध्यक्ष देवरामजी सूर्यवंशी. सर, काय सांगाल, MPSC आणि IBPS ह्या दोन एक्झाम 25 ऑगस्टला ठेवण्यात आल्या होत्या. एका दिवशी दोन्ही एक्झाम असल्यामुळे आणि मुलांनी दोन्ही परीक्षेचा अभ्यास केलेला होता, दोन्ही परीक्षांची फी भरलेली होती. एका दिवशी परीक्षा आल्यामुळे एका परीक्षेचं नुकसान होणार होतं. याची दखल आम आदमी पार्टीनं घेतली. MPSC कार्यालय बेलापूर या ठिकाणी महाराष्ट्राचे उपाध्यक्ष धनंजय शिंदे आहेत, त्यांच्या आयोजनात शांतता मोर्चाचं आयोजन करून आयोगाचं लक्ष वेधण्यात आलं, प्रशासनाचं लक्ष वेधण्यात आलं आणि आता असं कळतंय का परीक्षा पुढे ढकलल्या गेलेल्या आहेत आणि नक्कीच मुलांना न्याय मिळाल्याच्या अनुषंगाने आपण काय सांगाल?
नमस्कार, मी देवराम सूर्यवंशी, उपाध्यक्ष, आम आदमी पार्टी, नवी मुंबई. वास्तविक महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने आणि IBPS या संस्थेने ज्या परीक्षा 18 ऑगस्ट आणि 25 ऑगस्ट या दोन्ही दिवशी ठेवल्यामुळे विद्यार्थ्यांनी दोन्ही परीक्षासाठी त्यांनी अर्ज केले होते, फी भरलेले होते, परंतु त्यांना या MPSCने लोकसेवा आयोगाने ज्या परीक्षा ठेवल्या त्या त्यामुळे त्यांना कुठल्या तरी एका परीक्षेसाठी त्यांना मुकावं लागत होतं. त्यासाठी मुलांनी धडाडीने प्रयत्न शासन स्तरापर्यंत केलं, परंतु कोणी ऐकले नाही. अशा परिस्थितीत आम आदमी पार्टीचे नेते, धडाडीचे नेते माननीय धनंजय रामकृष्ण शिंदे, उपाध्यक्ष आम आदमी पार्टी यांनी तातडीने बैठक घेऊन नवी मुंबईचे अध्यक्ष दिनेश महादू ठाकूर आणि युवा आघाडी अध्यक्ष संतोष केदारे, तदनंतर आरती सोनवणे, प्रीती शिंदेकर अशा सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना तातडीने बोलवून लोकसेवा आयोगाच्या कार्यालयासमोर निदर्शने शांततेने गेली. त्यावेळी धनंजय शिंदे व शिष्टमंडळाला पाचारण करण्यात आले. त्यावेळी तेथील अध्यक्ष यांनी सदरच्या परीक्षा पुढे ढकलण्यास स्पष्ट नकार दिल्या कारणाने विद्यार्थी विद्यार्थिनींमध्ये एक संतप्त वातावरण निर्माण झालं. तरीही आम्ही न थांबता मुलांच्या कल्याणासाठी, मुलांच्या भल्यासाठी आम आदमी पार्टीचे नेते न थांबता आम्ही ट्विटद्वारे शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. तसेच आता पुन्हा विद्यार्थ्यांनी देखील शासनाचे लक्ष वेधावं म्हणून पुन्हा येथे आज गेल्या 2 दिवसापासून उपोषण सुरू आहे आणि त्यांची मागणी अशी आहे की 25 तारखेची 25 ऑगस्टची परीक्षा पुढे ढकलावी, जेणेकरून आम्हाला एकतरी चान्स मिळेल. एकतर बेरोजगारी वाढलेली आहे आणि अशा परिस्थितीत त्यांनी शासनाने ऐकावं. आणि आता असं समजलं की आमचे आवडते नेते धनंजय रामकृष्ण शिंदे साहेबही पुण्याला पोहोचलेले आहेत आणि ते पण त्या विद्यार्थ्यांमध्ये सहभाग झालेले आहेत. आणि आता आनंदाची बातमी अशी मिळालेली आहे की 25 ऑगस्ट 2024ची परीक्षा ही पुढे ढकलली गेलेली असल्याने सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या मनोकामनासाठी व त्यांच्या परीक्षेसाठी शुभ इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याची दोन्ही परीक्षा असल्यामुळे मुलं संभ्रमात होती. दोन्ही परीक्षांची फी भरलेली होती, अभ्यास दोन्ही परीक्षांचा झालेला होता, परंतु एकाच दिवशी परीक्षा असल्यामुळे मुलं एक परीक्षेला मुकणार होती. आम आदमी पार्टीने शासनाचं लक्ष वेधलं आणि विद्यार्थ्यांनी त्या अनुषंगाने आंदोलनं केली, आवाज उठवला आणि शेवटी प्रशासनाने दखल घेऊन परीक्षा पुढे ढकलल्या आणि नक्कीच मुलांना दोन्ही परीक्षा देता येतील अशा प्रकारचं सुयोग्य नियोजन प्रशासन करेल अशी आशा व्यक्त करूया. Adarsh Bharat Majha, नवी मुंबई.